त्यात एंट्री करायची नसते. बाहेर नाही 10-15 जण तुम्ही गेला पळून. विराट घेरडे आज किडमिसरीचं पोरगा, सुप्रसिद्ध बैलगाडी प्रेमी, दोस्तीच्या दुनियेतला राजा मानव रामभाऊ घेरडे यांचा पुतण्या आणि तानाजी घेरडे यांचा तो चिरंजीव आहे. पुण्याला सराव करतो. 2007 चे महाराष्ट्र केसरी, 2010 चे मुख्यमंत्री केसरी. अमोल हत्तीवरती कुबेरसिंह राजपूत, हत्तीवरती कुबेरसिंह राजपूत. कृष्णा शेंडगे सराचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये कुबेरसिंह राजपूत विजय झाला. पण तुमचं गाव मिरज बरोबर का? हा कुंभारीला सराव करतो. नेवद कृष्णा शेंडगे सराचा पट्टा हत्तीवरती विजय संपादन केलेला आहे. आता ते आतली गर्दी थोडी कमी करा. पंचा व्यतिरिक्त कोणी आज जायचं नाही. आपल्या मैदानाची शिस्त आपण राखायची. सागर चौगुले, ऋषिकेश देवकाते तुम्ही चला. या लगेच आता पलवान थांबू नका. पृथ्वीराज पाडू, लक्ष्मण करांगे तुम्ही चला. सागर चला लवकर, आता मैदान मोकळं पडलेलं आहे, चला. विराट येणाऱ्या काळात सोलापूर जिल्ह्याचं आशेचं किरण आहे. सांगोल तालुक्याचं एक आशेचं किरण आहे. परमेश्वरी त्या पोरात देणगी चांगली लागल्या आणि वस्ताद ही तिथं चांगला आहे. ओ समीर देसाई त्या संकुलला कोच म्हणून आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील गारगोटीचा पलवान, अनेक वेळेला ज्यानं महाराष्ट्र गाजवला असा. काय देणगी आणि काय तब्येत आहे बघा त्या विराट घेरडेचे. आणि पुढे एकनाथ वनमाने, ज्याच्या घराला कुस्तीची फार मोठी परंपरा. विलास वनमाने, विष्णू वनमाने, दादा वनमाने, नाना वनमाने असे अनेक सारे ज्या वनमाने कुटुंबाने महाराष्ट्राच्या कुस्ती शिखराला दिले, त्या घरातलं पोरगा, टेलरचं पोरगा. किडमिसरी गाव महाराष्ट्राच्या नकाशावरती आणलं ते स्वर्गीय महान पलवान बाळासाहेब होळकर, त्या गावचं पोरगा आहे हा विराज घेरडे आणि एकनाथ. अशी जबरदस्त कुस्ती चला. समाधान वस्ता त्या कुस्तीला पंच आहे. सागर चौगुले चला, ऋषिकेश देवकाते तुम्ही या. या कुस्तीची देणगी जाते पोपट आनंदा यादव से दिलीप हिप्परकर, गणेश आर्तवे जुजारकर आणि संदीपान हिप्परकर माजी सरपंच, आपण आकड्यावरती या. संदीपान हिप्परकर माजी सरपंच आले का?
आहेत का? दिलीप हिप्परकर गणेश आर्टोबेसचे मालक आलेत का? पोपट आनंदा यादव सेठ आले का? या देणगीदात्याच्या वतीने 61,000 रुपये नामाची कुस्त्या. महाराष्ट्र चॅम्पियन सागर चौगुले आला. अशी पोरं पाहिजे बघा, नाव पुकारल्यास नाचत मैदानावर येणारी. करा की टाळ्या मंडळी, करा की टाळ्या. एवढा मोठा पलवान पण नाव पुकारलं नाचत मैदानावरती आला. ऋषिकेश देवकात आलेला वसुधा कुस्ती केंद्राचा देणगीदाते या पोपट आनंदा यादव सेठ आले का? दिलीप हिप्परकर गणेश आर्टवेस याचे मालक या. संदीपान हिप्परकर माजी सरपंच या. 61,000 रुपये. सागर ते अप्पर काढा, ऋषिकेश अप्पर काढा. विराज आणि एकनाथ, एकनाथ पटाला घुसण्याचा प्रयत्न. प्रचंड ताकद लाभल्या त्या पोराला. उद्योगपती संभाजी खांडेकर साहेब यांच्या वतीनं विराज घेरडे आणि एकनाथ वनमानेच्या कुस्तीमध्ये विजय होईल त्या पलवानला 100 रुपयाचं बक्षीस आहे. सागर अप्पर काढा, देणगीदाते आलेले आहे. ऋषिकेश देवकाते या इकडे, अलीकडे या. देणगीदाते या. पिंटू बजबळकर माजी सरपंच आलेले आहेत जुजारपूरकर. सागर चला. बजरंग वस्ताद तुम्ही कुस्ती या. बजरंग लवटे वस्ताद होता. महाराष्ट्र चॅम्पियन पलवान सागर चौगुले, दगडूदादा चौगुले यांचा चिरंजीव, पुत्र भाव आयसा गोंडा त्याचा तिन्ही लोके यंदा. 2023चा महाराष्ट्र चॅम्पियन ऋषिकेश देवकते वसुंधरा कुस्ती केंद्र 61,000 रुपये नामती कुस्ती देणगी जाते पोपट आनंदा यादव से दिलीप हिप्परकर गणेश आर्तमय जुगारकर संदीपा हिप्परकर माजी सरपंच यांच्या वतीनं आहे. कुठली बसा खाली, आम्हाला दिसत नाही. बसा इथली खाली, बसा साहेब खाली बसा, बसा इकडे खाली बसा, बसा. ती बारकी बोरची हलगी साईडची बसा. ज्ञानेश्वर बसता ती बसा तुमच्या साईडची खाली. अहो इतक्या खट्ट कुस्त्या लागल्या, अगदी डोळ्याचं पारणं फेटायला लागल्या. पण इकडं याच भागातली दोन पोरं तुफान लढा लागले जुनोनेचा, ज्यांच्या घराला कुस्तीची परंपरा असा एकनाथ आणि विराज. झोळी बांधण्याचा प्रयत्न विराज घेरडेचा.
समाधान वस्ताद यांच्या समोर कुस्ती चाला. लक्ष्मण करांडे, चला तुम्ही आकड्यावरती. या गावचा भूमिपुत्र, महाराष्ट्राचा तुफानी पलवान, गरीबाच्या घरात घडलेला पोरगा आणि युवराज पाटील कोल्हापूर, तुम्ही चला. हो, आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विराज घेरडे विजय झाला. टाळ्या, टाळ्या, टाळ्या. महाराष्ट्र केसरी अमोल बत्रीचा पट्टा विराज घेरडे. चांगल्यावरती चांगला विजय. जुजारपूरचे माजी सरपंच पिंटू बगबलकर यांच्या वतीने 100 रुपये. या करंडवाडीचे लोकप्रिय सरपंच विकास पुरुष श्रीमंत गवंडे यांच्या वतीनं 100 रुपयाचं बक्षीस विराजसाठी आलेलं आहे. संभाजी यांच्या वतीने 100 रुपयाचं बक्षीस विराज उद्योगपती. आणि हो हो, सागर आक्रमक, डेंजर पोझिशन कुस्ती, जबरदस्त. बच गयो. करा की टाळ्या, करा की टाळ्या. बाल बाल बच गयो. सागरनं पकड मजबूत केलेल्या ऋषिकेश देवकातेचे वसुंधरा कुस्ती केंद्राला सराव करणारा सुनील आप्पा चंदनसिंह यांचा पट्टा. महाराष्ट्रात ज्या पोराचं नाव असा सागर चौगुले. शांत मातेनं पुढल्याचं ऑपरेशन करणारा डॉक्टर म्हणजे सागर चौगुले आहे. या पोराच्या जर पायाला लागलं नसता तर आज या पोराच्या तारखा मिळाल्या नसत्या. त्याच्या वजन गटातला तो महाराष्ट्र चॅम्पियन 2023चा. तो कुमार गटामध्ये त्रिमूर्तीचा मानकरी. अगदी कमी काळात, अगदी त्यावेळेला बारक्या जोडीत सागर होता, तो त्रिमूर्तीचा मानकरी आहे. असा महाराष्ट्राचा वादळी पलवान गंगाबाई तालीम कोल्हापूर, ज्या तालमीकडे 14 टायटल गदा, 64 आणि 65 पहिले डबल महाराष्ट्र केसरी गणपत खेडकर त्यांच्या दोन गदा, 1966चे महाराष्ट्र केसरी, 1971 चेन्नई केसरी दिना. अरे बाप, अरे बाप रे बाप, बॅट चालतो आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्र चॅम्पियन सागर चौगुले, दगडू चौगुलेंचा चिरंजीव संपलेल्या कुस्तीमध्ये बॅकथ्रोवरती विजय झाला. टाळ्या, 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 टाळ्या. आला, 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 लक्ष्मण करांडे आला. ए गुरु टाळ्या.
एक संस्कार सिंग पडला, एक अक्षराने विनंती करणार. लक्ष्मण करांडे आला ना करांडे आडीचा उद्याला चांगली नर्सरी कमी काळात फुलवली. हा, ज्याचे गुरु चांगले त्याची पट्टी काही कच्ची असतात का? युवराज पाटील आला का कोल्हापूरचा? युवराज पाटील कोल्हापूर आलेला. या कुस्तीची देणगी जाते लोकप्रिय सरपंच श्रीमंत शिवाजी गौंड, आपण आकड्यावरती या. पोपट रामचंद्र गर्दे खरेदी विक्री संघाचे संचालक उल्हास धावगडे पाटील उद्योगपती, प्रशांत भाऊ ओलेकर उद्योगपती, बाळासाहेब एरंडे मालक मित्र परिवार, आपण कुस्ती जोडण्यासाठी या. वस्ताद मंडळींचे सन्मान होतात. दगडूदादा चौगुले यांचा सन्मान होतोय. शामराव तात्या यांचा सन्मान होतोय. सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी या. भारत देवकाते सावेचे वस्ताद यांचा सन्मान होता. दत्ता खंडेकर जवळचे वस्ताद यांचा सन्मान होतो. पांडव सावंत हंगेरगीकर यांचा सन्मान होतोय. सरपंच साहेब, तुम्ही आला फोटो कुठं बघा आणि गुलाल घ्या. वस्ताद मंडळींचे सन्मान होतात. किसन नवले यांचा सन्मान होतो. सावंता नवले यांचा सन्मान होता. प्रकाश देशमुख यांचा सन्मान होतो. वस्ताद मंडळींचे सन्मान होतात. दगडूदादा या इकडं. अविनाश गावडेचे पिताश्री लक्ष्मण गावडे सराटीकर यांचा सन्मान होता. सरपंच साहेब होता का? कोणी पण यात्रा कमिटीची या आणि सन्मान करा, गुलाल घ्या. तुम्ही आराचं फोटो कुठं आहे बघा. या सगळे वस्ताद मंडळ तुम्ही आकड्यावरती या. आपल्या शिवबडीचे वस्ताद बजरंग लवटे वस्ताद यांचा सन्मान होतो. ज्ञानेश्वर काळे समाधान वस्ताद यांचाही सन्मान होता. त्याचबरोबर सचिन काळे याचे बंधू सावंता काळे यांचा सन्मान होता. एकनाथ पलवान यांचा सन्मान होता. रामभाऊ गोंडे यांचा सन्मान होता. आनंदा साबळे यांचा सन्मान होता. गजेंद्र उत्तरकर जुजारपूरचे माजी सरपंच यांचा सन्मान होता. यांच्या वतीने विराटसाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. पिंटू गजबळकर माजी सरपंच यांचाही सन्मान होता. कमटीचे वस्ता, कमटीचे वस्ता तुम्ही पण आकड्यावरती आपला सन्मान होतो. हलगेवाले होता, हलगेवाले होता, हलगीवाले होता, हलगीवाले या वस्ताद मंडळी दर्शन देण्यासाठी आलेला. वस्ताद मंडळांचे सन्मान होतात. प्रकाश देशमुख आटपाडीकर, दत्ता गोडगे यांचा सन्मान होतो. प्रकाश माने, डॉक्टर बाबू कोरेकर, रमेश सरगर, राहुल.
वाघमारे यांचा सन्मान होतो. लक्ष्मण गावडे वस्ताद, लक्ष्मण गावडे वस्ताद यांचा सन्मान होतो. सरपंच साहेब सगळ्या वस्ताद मंडळींना आकड्यावरती फिरवतात. रामभाऊ घेरडे, तुम्ही पण आकड्यावरती या. महाराष्ट्राचा वादळी पलवान, पलवान सतीश मुडे, जिजाऊ केसरीचे मानकरी, तुम्ही पण आकड्यावरती या. सतीश मुडे पलवान, जिजाऊ केसरीचे मानकरी, 97 किलोला खशाबा गदा कुस्ती स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक मिळवला. एका ड्रायव्हर वाल्याचे पोरगा सतीश मुडे, ज्यांना सिकंदर शेख बरोबर दोन हात केले होते बल्लावरीच्या मैदानात, असा सतीश मुडे पलवान आपण आकड्यावरती या. सतीश मुडे पलवान, तुम्ही आकड्यावरती या. आला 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 नामदेव बबेचे बबे सिकंदर शेख बरोबर ज्यांची कुस्ती बल्लावरीच्या ऐतिहासिक मैदानात पार पडली त्याचा सतीश मुडे, महाराष्ट्राचा तुफानी पलवान. आणि आता वस्ताद मंडळी तसंच तुम्ही थांबा. एक नंबरची कुस्ती आपण आता जोडतोय. यात्रा कमिटी करंजवाडीकर, तुम्ही आकड्यावरती या. लक्ष्मीदेवी यात्रा कमिटी करंजवाडीकर, चला. लक्ष्मण करंडे, युवराज पाटील या कुस्तीची देणगी जाते. लोकप्रिय सरपंच श्रीमंत शिवाजी गावंड साहेब, आपण आकड्यावरती या. पोपट रामचंद्र गर्दे पाटील, खरेदी विक्री संघाचे संचालक उल्हास धायगुडे पाटील उद्योगपती, प्रशांतभाऊ ओलेकर उद्योगपती, बाळासाहेब एरंडे मालक मित्र परिवार सांगोला यांच्या वतीने कुस्ती 75,000 रुपये रकमेसाठी आहे. दगडगोळा चौगुले, आपण पंच म्हणून आकड्यावरती या. अण्णा यमगर, तुम्ही आकड्यावरती या. अण्णा यमगर, तुम्ही आकड्यावरती या. यात्रा कमिटी चला की, सरपंच साहेब या की, श्रीमंत या लवकर. चला की सगळी यात्रा कमिटी घ्या. आता देणगी दाते सह यात्रा कमिटी घ्या. अण्णा या. सरपंच साहेब, एक मिनिट, एक मिनिट थांबा इकडे. ह्या पोराच्या हाताला धरा.
हो का? आज एक नंबरला कुस्ती होती अण्णा यमगर आणि किरण मिसा शिवनेरी तालमीचा. ही कुस्ती 75,000 रुपये इनामावरती होते. माननीय या सांगोल तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांचे कट्टर समर्थक बाळासाहेब हसबे कॉन्ट्रॅक्टदार यांच्या वतीनं ही कुस्ती पुरस्कृत करण्यात आली होती. तसं कुस्तीला एक नंबर म्हणता येणार नाही. हे एकाच जोडीतल्या तिन्ही कुस्त्या सागरपासून वरल्या, तिन्ही कुस्त्या अविनाश गावडेपासून या कुस्त्या एकाच जोडीत आहेत. पण आज अण्णा यमगर विरुद्ध लढणारा किरण मिसा याच्या पायाला काल दुखापत झाल्यामुळे, हो बरोबर, त्याच्या पायाला दुखापत झाल्यामुळं तो आज येऊ शकला नाही. म्हणून अण्णा यमगरचा सन्मान आपण गावाच्या वतीने टाळ्या वाजवून करूया सगळ्यांनी. आणि आता एक नंबरची कुस्ती म्हणून आपण आपल्या गावातील भूमिपुत्राची लक्ष्मणची कुस्ती एक नंबरला आपण लावतोय. जोडून घेऊया. यात्रा कमिटी सगळे चला, अर्थ खाते सांभाळा तुम्ही चला. इथली थोडी पाठीमागं सर, काही सरा माग तर युट्यूब कसं दिसायला लागलं डुकी सरा माग. लक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त करांडवाडी बुधवार, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे ऐतिहासिक कुस्ती मैदान आज दिनांक 11 May 2025 वार रविवार. आणि आता एक नंबरची कुस्ती लागते. सुप्रसिद्ध कलाकार लक्ष्मण करांडे, याच मातीतला बुधाळा, ज्याने चांगली नर्सरी फुलवली आहे, तसं तो पांडम महाराज कुस्ती केंद्र दगडा सगळ्यांच्या माध्यमातून घडलेला कलवा आणि विरुद्ध युवराज पाटील कोल्हापूर अशी तुफानी कुस्ती 75,000 रुपये रकमेची. सगळे देणगी जाते मान्यवर यात्रा कमिटी या सर्व आणि गावकऱ्यांच्या साक्षरा एक नंबर कुस्तीची सलामी जाते. कुस्तीला पंच म्हणून एक सक्सेसफुल पिताश्री दगडूराव चौगुले. जिथं जिथं रामकथा, जिथं जिथं कुस्ती मैदान, तिथं बजरंग बली अदृश्य रूपाने हजर असतो. तुमच्या माझ्या हातामधनं कामं करून घेत असतो. एकदा मी पण आज साईडला ठेवून बजरंग बलीचा नामघोष करूया. नाम घेता भगवंताचे पर्वत जळतील पापाचे, म्हटले नामापरी तत्व नाही रे अनेक. हात वरती करून सगळ्यांनी बजरंग बलीचं नाव घेऊया. सगळ्यांनी हात वरती करा. जो हात वरती करा त्याला पुढल्या जन्मात हात मिळणार नाही. बोलो बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की. वा लक्ष्मण दोन्ही पायाला कारण कॅप घातलेला याच मातीतला करंडवाडीचा, ज्यानं महाराष्ट्राच्या नकाशावरती गाव आणला. फार कष्टाळू, गरीब परिस्थितीत गेलेला पलवान, नम्रताशील पलवान, विनयशीलता असणारा लाभलेला पलवान. आतापर्यंत इतक्या दिवस त्यानं जुनूनीच्या कुस्ती केंद्रात काढल्या, कधीही कुणाशी भांडण नाही, गट नाही, पार्ट्या नाही. हो, गुरुच्या पायाजवळ श्रद्धा ठेवणारा आणि आता वस्ताद म्हणून नावारूपाला यायला लागला. बुध्याळ हे गाव महाराष्ट्राच्या नकाशावरती. मगाशी तुम्ही बारक्या जोडीत पोरं पाहिली असतील, अगदी पोस्टरवरती लढली ती पोरं. त्या पोरांना मार्गदर्शन करण्याचं काम या मातीमध्ये करायला लागलेलं आहे. त्याच्याबरोबर अनेक गावात ज्याच्या कुस्त्या अगदी हाक मारून लावल्या जातात असा लक्ष्मण करांडे आज लढतोय युवराज पाटला बरोबर. गतवर्षी तो अक्षय माळे बरोबर लढला होता 2024 ला. गतवर्षी सागर चौगुले आणि भैया देशमुख अशी कुस्ती होती एक नंबरला. लक्ष्मण आणि युवराज डोक्याला डोकं लावले आणि डोक्यातले विचार न चालते तिचं नाव कुस्ती. एक छोटस गाव करांडवाडी, कोळ्याजवळचं, बुध्याजवळचा, आज महाराष्ट्रात चमकायला लागले युट्यूबच्या माध्यमातून. जर कुस्ती मैदान तुम्हाला आदर्श वाटलं असेल, छोट्याशा गावाने चांगलं कुस्ती मैदान घेतलं असं वाटलं असेल, तर यात्रा कमिटीसाठी एकदा हात वरती करून सगळ्यांनी टाळ्या करायच्या, हात वरती करून. करांडवाडीकर, हे तुमच्यासाठी टाळ्या आहेत बरं का. हा, तुम्ही काय जोपासलं, काय वाढवलंय, फुलाला महाराष्ट्राने बघितलंय. जे गाव आदर्श जपत, जे गाव देश देव देश धर्म कार्य जपता, त्या गावाचा लौकिक महाराष्ट्रात होतोच हो. खऱ्या अर्थानं युवा पिढीला सशक्त, बलवंत, निरोगी, निर्व्यसनी, चांगला आचार, चांगल्या विचारांना बनवण्याचं काम तुमच्या माझ्या समोर चालू आहे. अलीकडली युवा पिढी मोबाईलच्या आहारी चाललेली आहे. 4-4, 5-5 तास पोरं मोबाईलवरती बटणं दाबत बसतायत. आज एक नवं व्यसन तरुणांना लागायला लागलेलं आहे. बापाच्या खांद्यावरती पोरांची प्रीती यायला लागले. थोडं चिंतन करून बघा, आपलं पोरग कुणाबरोबर बसतंय, कुणाबरोबर उठतंय, कुणाबरोबर फिरतंय, त्याच्या मोबाईलच्या डबड्यात काय भरलंय बघा. मगाशीच मी सांगितलं कुर्डुवाडीमध्ये, अरे लक्ष्मण आक्रमक आणि समोर आणि लक्ष्मण करांडे विजय झालेला आहे. आणि सर्व कुस्तीमध्ये याच करांडवाडीचा होत असताना सोलापूर जिल्ह्याचा मानबंद लक्ष्मण करांडे विजय झालेला आहे. रामराव यांच्या वतीने अत्यंत चांगली मला 100 रुपयाचं बक्षीस झालेला आहे. मारुती दुधाळ यांचा आलेला दोघांचा. वाजून सांगा. बापू करांडे, वाजून सांगा, वाजून सांगा.